आकाशवाणी MUMBAI. प्रज्ञा तळेगावकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यातल्या उमेदवारी अर्जांची छाननी आज. MAHARASHTRAतल्या तेरा जागांसाठी एकूण तीनशे सत्त्याण्णव उमेदवारांचे पाचशे बारा अर्ज दाखल. तिसऱ्या टप्प्यातल्या प्रचारासाठी राहिले दोन दिवस. चौथ्या टप्प्यातल्या प्रचारालाही जोर. कांदा निर्यातीला केंद्राची सशर्त परवानगी. समुद्र किनारपट्टी भागात पुढचे दोन दिवस उंच लाटा उसळण्याची शक्यता. आणि I P L cricket स्पर्धेत आज रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि गुजरात टायटन्स यांच्यात लढत होणार. लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यातल्या उमेदवारी अर्जांची छाननी आज होत आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत काल संपली. या टप्प्यात देशातल्या सहा राज्य आणि दोन केंद्रशासित प्रदेशात मिळून एकोणपन्नास मतदारसंघात मतदान होत आहे. त्यात उत्तर प्रदेशात चौदा, पश्चिम बंगालमध्ये सात, बिहार आणि ओदिशात प्रत्येकी पाच जागांवर तसंच झारखंडमध्ये तीन जागांवर मतदान होणार आहे. जम्मू काश्मीर आणि लडाखमधल्या प्रत्येकी एक मतदारसंघाचाही या टप्प्यात समावेश आहे. MAHARASHTRAतल्या तेरा मतदारसंघात मतदान होणार असून अखेरच्या दिवसापर्यंत एकूण तीनशे सत्त्याण्णव उमेदवारांचे पाचशे बारा अर्ज दाखल झाल्याची माहिती निवडणूक कार्यालयानं दिली. भिवंडी मतदारसंघात सर्वात जास्त म्हणजे एक्केचाळीस उमेदवारांनी तर पालघरमध्ये सर्वात कमी म्हणजे सतरा उमेदवारांनी नामनिर्देशनपत्र दाखल केली आहेत. देशात येत्या सात तारखेला होणाऱ्या नि लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्याच्या प्रचारासाठी अवघे दोन दिवस उरले असून विविध राजकीय पक्षांचे नेते विविध राज्यांमध्ये सभा, मेळावे, मतदारांशी गाठीभेटी आणि रोड शो घेत आहेत. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्याच्या प्रचारालाही आता वेग आला आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज झारखंडमध्ये पलामू इथं प्रचारसभा घेतली. रालोआ सरकारच्या दहा वर्षांच्या कार्यकाळात पंचवीस कोटी लोक दारिद्र्य रेषेवर आले असं त्यांनी सांगितलं. मुख्यमंत्री आणि प्रधानमंत्री म्हणून गेल्या पंचवीस वर्षांच्या कारकिर्दीत आपल्यावर भ्रष्टाचाराचा एकही आरोप झालेला नाही असं ते म्हणाले. यावेळी त्यांनी CONGRESS आणि झारखंड मुक्ती मोर्चावर टीका केली. भारतीय जनतेनं दोन हजार चौदामध्ये मतदानातून दाखवून दिलेल्या लोकशाहीच्या अभूतपूर्व सामर्थ्याला संपूर्ण जगानं सलाम केला असं प्रधानमंत्री म्हणाले. याशिवाय झारखंडमधल्या लोहरदगा इथंही ते जाहीर सभा घेणार आहेत. झारखंडनंतर प्रधानमंत्री बिहारमध्ये दरभंगा इथंही सभा घेणार असून त्यानंतर उत्तर प्रदेशमध्ये कानपूर इथं सभेला संबोधित करणार आहेत. तसंच एका रोड शोमध्ये सहभागी होणार आहेत. भाजपचे अध्यक्ष जे पी नड्डा आज छत्तीसगडमधल्या सुरजपूर इथं प्रचारसभा घेणार आहेत.
देशात सध्या सुरू असलेल्या लोकसभा निवडणूक प्रक्रियेचं निरीक्षण करून समग्र अनुभव घेण्याच्या दृष्टीनं तेवीस देशातल्या निवडणूक आयोगांचे पंच्याहत्तर प्रतिनिधी भारतात आले आहेत. या परदेशी पाहुण्यांना देखील लोकशाहीतल्या सर्वात महत्त्वाच्या पर्वाचं प्रत्यक्ष साक्षीदार होता यावं या उद्देशानं निवडणूक आयोगानं त्यांना निमंत्रित केलं आहे. हे सर्व प्रतिनिधी आयोगानं आयोजित केलेल्या सहा दिवसांच्या कार्यक्रमात सहभागी होणार असून मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार आणि निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार आणि सुखबीर सिंग संधू उद्या त्यांच्याशी संवाद साधणार आहेत. हे सर्वजण MAHARASHTRA, गोवा, गुजरात, कर्नाटक, मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशला भेट देऊन मतदान प्रक्रियेचं निरीक्षण करणार आहेत. CONGRESS नेते संजय निरुपम यांनी काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. निरुपम यांनी वीस वर्षांपूर्वी शिवसेना सोडून CONGRESSमध्ये प्रवेश केला होता. आता ही घरवापसी करत असल्याबद्दल समाधान वाटत असल्याचं त्यांनी सांगितलं. CONGRESSनं वायव्य MUMBAI मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या अमोल कीर्तीकर यांना उमेदवारी दिल्यानं नाराज झालेले निरुपम यांनी CONGRESSच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या बनावट व्हिडिओ बनवल्याप्रकरणात अटक करण्यात आलेल्या अरुण रेड्डी या आरोपीला दिल्लीच्या पटियाला हाऊस न्यायालयानं तीन दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे. पोलिसांच्या म्हणण्यानुसार अरुण रेड्डी याचा हा बनावट व्हिडिओ तयार करून तो पसरवण्यात हात आहे. तसंच त्याच्यावर मोबाईलमधून पुरावे नष्ट केल्याचाही आरोप आहे. पोलिसांनी त्याचा मोबाईल अधिक चौकशीसाठी न्यायवैद्यकशास्त्र प्रयोगशाळेत पाठवला आहे. श्रोते हो, लोकनिर्णय MAHARASHTRA चा या कार्यक्रमात आजच्या भागात आपण मावळ लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. संध्याकाळी सव्वा सात ते साडेसात वाजेपर्यंत आकाशवाणी MUMBAI च्या अस्मिता वाहिनीवर आणि समाज माध्यमांवर हा कार्यक्रम ऐकता येईल. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. कांदा निर्यातीवरची बंदी केंद्र सरकारनं हटवली आहे. मात्र निर्यातीसाठी प्रति टन पाचशे पन्नास अमेरिकन डॉलर्स किमान भाव मिळणं आवश्यक राहील असं स्पष्ट केलं आहे. गेल्याच महिन्यात केंद्र सरकारनं सहा मित्र देशांकडे नव्याण्णव हजार मेट्रिक टन कांदा निर्यात करण्याची परवानगी दिली होती. तसंच पश्चिम आशिया आणि युरोपीय देशातल्या बाजारपेठेसाठी दोन हजार मेट्रिक टन पांढरा कांदा निर्यात करायला केंद्रानं परवानगी दिली होती. दोन हजार तेवीस चोवीसमध्ये देशांतर्गत उपलब्धता सुनिश्चित करण्यासाठी गेल्या वर्षी डिसेंबरमध्ये कांद्याच्या निर्यातीवर निर्बंध घातले होते.
जागतिक सुरक्षेला ऑनलाईन कट्टरतावादानं मोठा धोका निर्माण केला आहे, असं मत भारतानं फ्रान्स इथं नुकत्याच झालेल्या एकोणीसाव्या इंटरपोल परिषदेत व्यक्त केलं. सीबीआयचे संचालक प्रवीण सूद यांनी या परिषदेत भारताचं प्रतिनिधित्व केलं. संघटित गुन्हेगारी, दहशतवाद, कट्टरपंथी विचारसरणीमुळे उद्भवणाऱ्या धोक्यांविषयी भारताची भूमिका त्यांनी यावेळी मांडली. दहशतवादामध्ये चांगला किंवा वाईट असे प्रकार नसतात, कोणत्याही दहशतवादाचा निषेधच करायला हवा, असं ते म्हणाले. या परिषदेत एकशे छत्तीस देशांचे वरिष्ठ पोलीस अधिकारी सहभागी झाले होते. अरबी समुद्रात तसंच हिंदी महासागरात आजपासून पुढील दोन दिवस जास्त उंचीच्या लाटा उसळण्याचा अंदाज National Centre for Ocean Information Services अर्थात राष्ट्रीय महासागर माहिती सेवा यांनी वर्तवला आहे. त्यामुळे देशाच्या किनारपट्टी भागाला खबरदारीचा इशारा देण्यात आला आहे. ही स्थिती उद्या रात्रीपर्यंत राहण्याची शक्यता असल्यानं किनारपट्टीवरच्या रहिवाशांनी सतर्क राहावं तसंच तात्पुरतं स्थलांतर करावं अशी सूचना करण्यात आली आहे. तसंच मच्छीमारांनी योग्य दक्षता घ्यावी असा सल्ला देण्यात आला आहे. तर उन्हाळी सुट्टीच्या निमित्तानं समुद्र किनाऱ्यांवर वाढणारी पर्यटकांची संख्या लक्षात घेता अतिरिक्त खबरदारी घेण्याच्या सूचना बृहन्मुंबई महानगरपालिका प्रशासनामार्फत देण्यात आल्या आहेत. दरम्यान देशाच्या पूर्व आणि दक्षिण भागात उद्यापर्यंत उष्णतेची लाट कायम राहणार असून नंतर ती कमी होण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. पश्चिम बंगाल, तेलंगणा, बिहार, झारखंड, ओदिशा, गुजरात आणि MAHARASHTRA ला उष्णतेच्या लाटेचा तडाखा बसण्याची शक्यता असल्यानं नागरिकांनी काळजी घ्यावी असा सल्ला देण्यात आला आहे. जम्मू काश्मीरमध्ये पुढील चोवीस तासात काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची तसंच हिमवर्षाव होण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. माजी राज्यमंत्री आणि पॅन्थर्स रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष गंगाधर गाडे यांचं आज पहाटे छत्रपती संभाजीनगर इथं निधन झालं. ते शहात्तर वर्षांचे होते. संभाजीनगरातल्या नागसेन विद्यालयाच्या प्रांगणात दुपारी बारा ते चार या वेळेत त्यांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. त्यानंतर विद्यालयाच्या परिसरातच त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येतील. I P L cricket स्पर्धेत आज रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि गुजरात टायटन्स यांच्यात लढत होणार आहे. संध्याकाळी साडेसात वाजता बंगळुरूत एम चिन्नस्वामी स्टेडियमवर हा सामना होईल. दरम्यान कालच्या सामन्यात कोलकाता नाईट रायडर्सनं MUMBAI इंडियन्सला त्यांच्या घरच्या मैदानावर पराभूत करत मालिकेतला आपला सातवा विजय नोंदवला.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यातल्या उमेदवारी अर्जांची छाननी आज. MAHARASHTRAतल्या तेरा जागांसाठी एकूण तीनशे सत्त्याण्णव उमेदवारांचे पाचशे बारा अर्ज दाखल. तिसऱ्या टप्प्यातल्या प्रचारासाठी राहिले दोन दिवस. चौथ्या टप्प्यातल्या प्रचारालाही जोर. कांदा निर्यातीला केंद्राची सशर्त परवानगी. समुद्र किनारपट्टी भागात पुढचे दोन दिवस उंच लाटा उसळण्याची शक्यता. आणि I P L cricket स्पर्धेत आज रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि गुजरात टायटन्स यांच्यात लढत होणार. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.